आणि ह्या माणसानीच्या हाताचा हा जिल्हा गेला आपल्या तालुक्याचा ता बजत होणार आणि तोपर्यंत आता जे उमेदवार स्वतःच्या बुद्धीनी आणि हा माझा तालुका आहे असं जोपर्यंत वागत नाही आहेत त्यांच्या सल्ल्याने सगळं या तालुक्याचं जर चालणार असेल तर आमची त्यांची काय खाजगी भांड आहेत राजकीय भांड आहेत तालुक्यात काय चालतं तुम्हाला कल्पना नाही आम्ही लोक आहे म्हणून तुमच्यापर्यंत ते सगळं पोचत नाही परंतु काही लोकांना कसं सहन करायला लागलेलं आहे याची जाणीव तुम्हाला मला आहे त्यामुळे स्पष्ट माझे आदेश आहेत की कोणीही जास्त चार दिवस आठ दिवस थांबा अजूनही वेळ आहे सात तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत आपली भूमिका मी सांगणार आहे की उमेदवार बदला संजीव राजांना द्या नाही तर अजून कोणाला यायचं <laughs> आमचं काय म्हणणं नाही की आमच्याच घरात पाहिजे माझं म्हणणं नाहीयेत ना हा उमेदवार नको किंवा उमेदवारांनी आम्हाला कन्व्हिन्स करावं की माझ्या हातनं जर से चुकलं असेल आम्हाला विश्वास द्यावा माझं जर चुकलं असेल तर मी माफी करतो करून तू याच्या पुढे मी वागणार वे। नाही ते राहिला बाजूला यांचंच चालू आहे मला वेड्याच्या घरात पाऊस होत आहेत मला आमच्यात पाऊस ठेवतात पण आज त्यांच्या बोलण्यात काही अर्थ राहिलेला नाही लेवलच ज्याला नाही आहे त्याला लेवलचं वागणं शक्य होणार नाही आणि कसं राजकारण या जिल्ह्याचे बदलत गेले याचं कारण कोण आहे हे शोधणं अत्यंत गरजेचं आहे शेवटी या जिल्ह्याला इतिहास होत या जिल्ह्याला संस्कृती होती या जिल्ह्याला राजकीय विचार होता आज कोरेगावमधली लोकं आली कोरेगावमध्ये पंचवीस वर्ष नाभिक समाजाचा आमदार होता की नाही एवढं सांगा मला नव्वद टक्के लोक साहेब ही तुमचे मराठा घर मराठा घर आहेत तरी कोरेगावचा आमदार हा नाभिक समाजाचा ही आपली संस्कृती आपण विसरून गेलो जातीवर चाललंय ह्याच्यावर चाललंय दहशतीवर चाललंय वाळूवर चाललंय ह्याची वाळू थांबव त्याची वाळू थांबव त्याचे मटक्याचे आड्डे थांबव त्याचं हे कर हे कर ते कर पोलीस चौकीचं राजकारण हे कुठपर्यंत करणार आहे आणि कोणाच्या नावाखाली मोदी साहेबांचं मोदी साहेबांनी त्यांची त्यांची दूरदृष्टी असेल त्यांच्या ऋटींचे जे काय असेल त्याच्यावर मला तर काही बोलायचं नाही कारण मी स्वतःला तेवढा मोठा मानत नाही नव्हतो आणि याच्या पुढेही मानणार नाही हे जे सांगता येत भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी ही यांनी कधी जॉईन केली हो <coughs> काँग्रेसचे अध्यक्ष होत पंधरा दिवस टिकले आणि सोळाव्या दिवशी तिकडे गेले अरे हे असं राजकारण जर भारतीय जनता पार्टीला चालणार असेल तर आपण काय करू शकतो आपलं घेणं देणं अजितदाशी आहे देवेंद्र फडणवीसांचे माझे अतिशय उत्कृष्ट संबंध आहेत मी त्यांना सांगितलं की साहेब हे असं होणार आहे हा जो उफाळून आलेला मतप्रवाह आहे हा काही फलटणपुरता मर्यादित राहील असं मला वाटत नाही हे मी त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं मला म्हणाला की रामराजे युती धर्म आहे आजीराजा हे म्हणले की रामराजे कार्यकर्त्यांशी बोलून बघा त्यांना शांत करा तेव्हा माझ्या डोक्यात एक विचार आलेला आहे आणि हे फायनल आहे ह्या अपेक्षा की आपण जे जे बोललेलं आहे हे नेत्यापर्यंत मीडियाने ऑलरेडी पोचवलेलं आहे दुसरी गोष्ट आज फक्त फर्स्टनचा प्रश्न नाही आहे खटावचा प्रश्न आहे मानचा प्रश्न आहे ठराविक लोक घेऊन आपलं काय म्हणणं आहे हे फक्त अजितदादाना आपण बोलून दाखवायचं की बाबा हे असं असेल तरी जर त्यांना भारतीय जनता पार्टीला उमेदवार ठेवायचाच असेल तर आम्ही मतदान कमी झालं तर आम्ही जबाबदार राहणार नाही हे स्पष्ट सांगून येऊ हो। आणि मग काय करायचं ते करा शेवटी पाचशे बेचाळीस खासदार आहेत एका दुसऱ्या खासदाराचं दिल्लीला काय पडलंय हो। यांना वाटत की आपण फार मोठे खासदार आहे काय करायचं पाचशे बेचाळीस बरे यांच्याबद्दल किती बोलावं ह्यालाच मर्यादा आहे आणि कंटाळा आला मला बोलून यांच्याविषयी बारामतीचा कुठेतरी विषय काढला पाण्याचा विषय काढला निरा देवघरचा कार्यक्रम झाला अहो निरा देवघर रात्री तीन तीन पर्यंत पुनर्वसनाच्या बैठका घेत्या म्हणून निरा देवघर झाला आणि सहासष्ट किलोमीटर पर्यंत खंडाळ्यात पाण्या